शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान भगवा सप्ताह शहर मध्य शहर प्रमुख दत्तापंत वानकर व उपशहर प्रमुख कृष्णाजी सुरवसे यांच्या वतीने जिल्हा प्रमुख अजय दासरी, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहुजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये साजरा करण्यात आला. या भगवा सप्ताहामध्ये शिवसेना सभासद नोंदणी, मतदार यादी वाचन, वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. तसेच आध्यात्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, विधी अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार व सन्मान पक्षाच्या वतीने करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख दत्तापंत वानकर यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या दिलेल्या गुरुमंत्रानुसार ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या वाक्याला साजेसेप्रमाणे समाजातील लोकांचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाज घडवणाऱ्या मान्यवरांचा सत्कार आणि सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे या शब्दात आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कृष्णाजी सुरवसे यांनी पक्षाने व वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार हा भगवा सप्ताह यशस्वी करण्याकरता तन मन धनाने जीवाचं रान करून पक्षाचे चिन्ह, पक्षाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याकरिता जीवाचे रान करीन या शब्दात आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी संपूर्ण मतदारसंघातील बूथनिहाय बी एल ओ प्रमुखांच्या नेमणुका तात्काळ करण्यात याव्या, सभासद नोंदणी तात्काळ करण्यात यावी आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने निवडणुकीची तयारी करिता सर्वांनी तयार व्हावे याकरता मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ व पक्षाच्या जय जयकारच्या घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडला. आणि या भगव्या सप्ताहाच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उपशहर प्रमुख ओंकार चव्हाण यांनी मानले. यावेळी जिल्हा प्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख दत्ता वानकर, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहू गायकवाड, उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे, उपशहर प्रमुख रेवण पुराणिक, उपशहर प्रमुख ओंकार चव्हाण, उपशहर प्रमुख सनी बौ सनी पवार, बिट्टू भैया शिंदे, राजाभाऊ बुरबुरे, आकाश अंकुश, अनिल भोसले, शुभम माने, निखिल बिराजदार, समीर शेख, अभि विटकर, रोहित पवार, समीर सय्यद, अली खान, अविनाश विटकर, शुभम पवार, आकाश चव्हाण, दिनेश चव्हाण आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा. अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय हो.
महाराष्ट्राची आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या विचाराला वंदन करून आजच्या या भगवा सप्त्याच्या निमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये अड्डा तालीमचे प्रमुख कृष्णाजी सुरवसे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले या सभासद नोंदणी आणि भगवा सप्ताहामधील कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे लोकप्रिय जिल्हा प्रमुख अजयजी दासरे साहेब, भारतीय विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहूजी गायकवाड, उपशहर प्रमुख कृष्णाजी सुरवसे, गुरुनाथ शिंदे, समस्त सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, तुम्हाला सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. आज या भगवा सप्त्याच्या निमित्त या ठिकाणी सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे, गेल्या आठवड्यातच भगवा सप्ताह आमचे जिल्हा प्रमुख यांच्या भरपूर मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहर मध्य, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी राबवला आणि ते यशस्वी करून दाखवला. हाच कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राची जे आपली मायमाऊली आपण म्हणतो आपल्या शिवसैनिकांची मातोश्री, त्या मातोश्री सुद्धा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आवडला, भगवा सप्ताह आवडला आणि त्या तिथून आदेश निघाला की हा भगवा सप्ताह जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण महाराष्ट्रभर आपण त्या ठिकाणी राबवला पाहिजे. या आदेशाने उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी आदेशित केलं आणि त्यांच्या अनुषंगाने भगवा सप्ताह दोन या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम या चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान करण्याचा आदेश त्या ठिकाणी मिळाले आणि त्यानुसार हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आज या भगवा सप्त्याच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. त्यामध्ये सभासद नोंदणी असेल, त्यानंतर मतदार यादी वाचन असेल, वृक्षारोपण असेल, त्यानंतर जे शैक्षणिक, आध्यात्मिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील जे काय आपले महान व्यक्ती आहेत, जे या समाजासाठी योगदान देत आहेत, अशा त्या व्यक्तींचा मान सन्मान त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने करावायचा आहे. असे कार्यक्रम आम्ही हे आठवडाभर झालं घेत आहोत. तर या ठिकाणी आता या शाळेचं नाव लाल बहादूर शाळेमध्ये सुद्धा त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी शिक्षकांचा, जे शिक्षक समाज घडवण्याचं काम करतात त्या शिक्षकांचा सन्मान आणि तो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच ज्या ठिकाणी ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार म्हणजे मसाल चिन्हावर ज्या ठिकाणी निवडणूक लढवलेली नाही अशा ठिकाणी चिन्हाचा प्रसार आणि प्रचार त्या ठिकाणी करायचा सुद्धा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आता या कार्यक्रमाला आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माननीय जिल्हा प्रमुखांना मी निवेदन करतो, विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी दोन शब्दात व्यक्त करावं.
महाराष्ट्राच्या आराध्य शिवराय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर नतमस्तक होऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे आणि युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या विचारांना पुढे नेऊन भगव्या सप्ताहाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या या खड्डा तालीम परिसरातील खड्डा तालीमचे संस्था संस्थापक कृष्णाजी आणि या ठिकाणचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि माझे सहकारी मित्र शिवसेनेचे शहर प्रमुख श्री दत्तापंत वानकर, विद्यार्थी सेनेचे आमचे जिल्ह्याचे नेते भाऊजी आणि सर्वांना सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. भगव्या सप्ताहाच्या भगव्या शुभेच्छा देण्यासाठी या खड्डा तालीम परिसरामध्ये आज या कार्यक्रमाच्या निमित्त आयोजित प्रसंगामध्ये मी सर्वांना आवाहन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हा जो सभासद भरायचे फॉर्म, हे शिवसेना फुटल्यानंतर, शिवसेनेची चोरी झाल्यानंतर, चिन्हाची चोरी झाल्यानंतर गद्दारांच्या उरावर टिचून आदरणीय पक्षप्रमुखांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व मिळवलेलं आहे आणि त्याचं जे रजिस्ट्रेशन झालंय, मशाल या चिन्हावर रजिस्ट्रेशन झालंय आणि आपल्या पक्षाचं नाव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आणि या पक्षाचे नवीन सभासद तुम्ही आता पहिल्यांदाच होत आहेत, दोन वर्षासाठी ही नोंदणी आहे. आणि या प्रभागामध्ये हा तेरामध्ये येतोय खड्डा परिसर, या तेरा प्रभागामध्ये चार हजारचा उद्दिष्ट गाठायचं आपल्याला आहे. कृष्णा यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये सगळ्यात अगोदर सोलापूर शहरामध्ये सगळ्यात शेवटी त्यांनी फॉर्म घेऊन सगळ्यात अगोदर ते चार हजार पूर्ण करतील अशी आशा मी सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. हे जे सामाजिक उपक्रम तुम्ही या ठिकाणी दिलेले आहेत, हे सगळे सामाजिक उपक्रम खरं म्हणजे शिवसेनेचं हे अस्तित्वच सामाजिक उपक्रम उपक्रमांच्यावर आधारित आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि हे समाजकारण करत शिवसेनेची ही शाखा तुम्ही लवकरात लवकर शाखा काढावी आणि या तेरामध्ये जेवढे बूथ आहेत, छत्तीस बूथ, या छत्तीस बूथवर छत्तीस बूथ प्रमुख, छत्तीस बी एल ए याची या येत्या चोवीस तासामध्ये मला तुम्ही नावं द्यावीत, कारण खूप वेळ झालेला आहे. अकरा ऑगस्ट पर्यंत आपला भगवा सप्ताह आहे, चार ते अकरा उद्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं तुम्ही हे सगळ्यात अगोदर एक पूर्ण ध्येय गाठून हे जे बी एल ए आहेत, बूथ लेवल एजंट्स, हे बी एल एची नोंद आपल्याला करायची आहे. त्यांची नावं, त्यांचे ओळखपत्र आणि त्यांचे दोन फोटो असे त्वरित तुम्ही कार्यालयामध्ये जमा करावं अशा पद्धतीची मी तुम्हाला सूचना करतो आणि या सर्व सामाजिक कार्यांना मी तुमच्या शुभेच्छा देतो. या सोलापूर शहरामध्ये ही जी नवीन शाखा इथं होणार आहे ती शाखा एक आदर्श शाखा म्हणून निर्माण व्हावं आणि या शाखेच्या माध्यमातून या वा वार्डातच नव्हे तर संपूर्ण सोलापूर शहराला तुम्ही चांगल्या पद्धतीने दिशा द्याव्यात अशा पद्धतीच्या परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भगवा सप्ताहाचा कार्यक्रम निमित्त आज आपण इथे सगळे जमलेले आहेत. एवढं मला जास्त ज्ञान नव्हता, पण जिल्हा प्रमुख, शहराध्यक्ष, विद्यार्थी सेनेचे आपले लवजी ह्याच्या महाशाखाली आपण नक्कीच तुम्हाला शब्द देतो की आपण इथे शाखा पण ओपन करू आणि जिल्ह्यात असं नाही तसं आपण उपक्रम करून दाखवू. एवढं बोलून माझा शब्द संपवतो.
असंच उभं राहा सगळे. साहेब, आपण बसूया, इकडून रांग करूया.
म्हणजे अजून.
तुम्ही बसा. कृष्णा, तुम्ही पुढे.